राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशात आज आपण भुसावळ शहरात आलो आहे. भुसावळ शहरासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, कारण नाशिक विभागात एकमेव अ दर्जा नगरपालिका म्हणून या भुसावळचा नावलौकिक आहे. अशात येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यांच्याकडून स्थानिक नागरिकांच्या नेमक्या काय अपेक्षा आहे, शहर विकासाच्या दृष्टीने पदाधिकाऱ्यांनी काय पावलं उचलली पाहिजे, हे जाणून घेण्यासाठी आपण हा आज कार्यक्रम करत आहोत. त्यानुसार जाणून घेऊया नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव?
माझं हिरालाल निकम.
निकम साहेब, नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होऊन आता कार्यक्रमही सुरू झाला आहे. अतिशय महत्वाची अशी ही निवडणूक आहे आणि शहरासाठी एक महत्वाचं यासाठी की नाशिक जिल्ह्यातली एकमेव अ दर्जाची ही नगरपालिका म्हणून ओळखली जाते. तर येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे, विकास कामाच्या दृष्टीने काय गोष्टी झाल्या पाहिजे किंवा काय गोष्टी अपूर्ण आहेत त्या लवकरात लवकर मार्गी लागल्या पाहिजेत?
आमचा सर्वात मुख्य म्हणजे भुसावळचा प्रश्न म्हणजे पाणी. पाणी आम्हाला दहा दहा दिवसानंतर येतं, कमसे कम दोन तीन दिवसानंतर तरी यायला पाहिजे पाणी.
ओके. पाण्याचा ही समस्या या भुसावळकरांना सर्वात जास्त बेडसावत आहे.
सगळ्यात जास्त आहे.
याच्या व्यतिरिक्त अजून काय समस्या आहेत की त्या लवकरात लवकर लोकप्रतिनिधी सोडवल्या पाहिजे?
अजून जसे काही रस्ते वगैरे, आपलं नाल्या वगैरे काही सफाई व्हायला पाहिजे वेळेवरती.
नाल्या सफाई देखील या वेळेवरती झालं पाहिजे असा कचरा गाडीचा प्रश्न आहे.
काही कचरा गाडी वगैरे अशी येते येते गाडी वगैरे, पण एक दोन दिवसाआड यायला पाहिजे.
तर ते नियमित आली पाहिजे अशी आपली रास्ता अपेक्षा आहे.
हा, नियमित आली पाहिजे अशी.
नक्कीच. दादा, आपलं नाव?
सतीश पाटील.
पाटील साहेब, या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवनियुक्त भविष्यातील जे नगराध्यक्ष किंवा सदस्य असतील त्यांच्याकडनं भुसावळ शहराच्या विकासासाठी कसे आणि कोणत्या पद्धतीने पाऊल उचलले गेले पाहिजे किंवा काय अपेक्षा आपण नागरिक म्हणून त्यांच्याकडनं बाळगून आहात?
प्रभाग क्रमांक नऊ विषयी जर बोलायचं झालं तर ह्या एरियामध्ये जर चांगल्या प्रमाणात कामं झालेली आहे. एक दोन राहिलेलं असलं तर त्यांना ते ते आमचं का प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावे. आणि पाण्याची समस्या मुख्यतः ही अशी आहे की ते दहा दिवसाआड येतं, ते जर त्यांनी तीन तीन दिवसाआड केलं तर फार उत्तम होईल सर्व भुसावळकरांना. ही अपेक्षा आमची नगराध्यक्ष, येणारे नगराध्यक्ष आणि जे भावी नगरसेवक आहे त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा ठेवतो या गोष्टीची.
पण साहेब, जसं आपण सांगितलं की आपल्या प्रभागात बऱ्यापैकी कामं झाली आहे, पण काही कामं बाकी आहेत.
हा
अशी कोणती कामं आहेत की ते येणाऱ्या काळात पूर्ण झाली पाहिजे असं आपलं आपल्याला वाटतं?
तसं काम तर म्हणजे या गार्डन वगैरे पण चांगले झालेले आहे, रस्ते पण चांगले झालेले आहे. फक्त हे नाल्या सफाईचं जे आहे हे काही भागांना प ला हे लोक काम करतात आणि काही भागाकडे बरेच दिवस येत नाही.
म्हणजे काही भागात नियमित स्वच्छता होते, काही भागात होत नाही असं आपलं म्हणणं आहे.
हा, येत नाही ते. हा, तसं ते त्यांनी ते करावं ही अपेक्षा त्यांच्याकडनं आमची.
नक्कीच ते केलं पाहिजे. नक्कीच. नमस्कार ताई, आपलं नाव?
अ, खुशबू गीतेश पाटील.
पाटील ताई, या शहराच्या विकासासाठी येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा सदस्यांनी काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
आमचा तर मुख्य प्रश्न पाण्याचाच आहे, कारण पाण्याशिवाय कोणतीच बाहेरचं काम होऊ शकत नाही.
पाण्याचा. बरोबर.
त्यामुळे पाण्याची समस्या दूर व्हायला पाहिजे.
पाण्याचा समस्या जी आहे आता सध्या आपल्या गावामध्ये किती दिवसाआड पाणी मिळते आपल्याला?
दहा आणि उन्हाळ्यात तर पंधरा दिवसाने.
पंधरा पंधरा दिवस पाणी पुरवठा होत नाही असं आपलं म्हणणं आहे. तर हे काय अपेक्षा आहे नेमकी, की नियमित दररोज पाणी पुरवठा व्हावा की काय व्हावं कसं?
कमी वेळेत का असेना, पण चार दिवस आडे तरी पाणी सोडायला पाहिजे.
किमान नक्कीच किमान चार दिवसाआड तरी शहराला पाणी पुरवठा व्हावं अशी अपेक्षा तिथल्या भगिनींची आहेत.
हा.
ताई, आपलं नाव?
रश्मी केतन पाटील.
रश्मीताई, पाण्याचा जो ताईंनी ज्या प्रकारे प्रश्न आणलाय, पाण्याच्या व्यतिरिक्त आपल्या शहरासाठी अजून काय विकास कामं झाली पाहिजे की ते प्रामुख्याने नागरिक म्हणून तुम्हाला जाणवत आहेत की त्या लवकरच समस्या सुटल्या पाहिजे?
नियमित साफसफाई व्हायला पाहिजे. नाले गटारी नीट रोज नियमित साफ झाल्या पाहिजे. त्याच्याबरोबर तो कचरा पण नेहमी उचलला गेला पाहिजे.
बरोबर.
तो काढता दोन तीन दिवस पडलेला राहतो, मग नंतर सफाई कर्मचारी येतात, मग उचलतात, तोपर्यंत तो गट गटारीत जातो.
म्हणजे जो कचरा सफाई कामगार या म्हणजे शहरात काम करताय, परंतु त्याचं जे कचरा वगैरे संकलन करतात त्याची योग्य प्रकारे आणि वेळेत विल्हेवाट लावली गेली पाहिजे अशी रास्त अपेक्षा या ताईंनी व्यक्त केली आहे. नक्कीच. ताई, आपलं नाव?
भावना पाटील.
भावना ताई, जसं की पाणी, स्वच्छतेचा प्रश्न आहे, याच्या व्यतिरिक्त अजून कोणता प्रश्न शहराला भेडसावतोय की तो वेळेच्या आत आणि लवकरात लवकर सोडला गेला पाहिजे?
ते तर आहेच, पाणी आणि साफसफाई तर आहेच, पण एकदाची पावसाळ्यात लाईट गेली तर ती लवकर येत नाही, रात्र रात्रभर येत नाही.
विजेचा प्रश्न म्हणजे प्रामुख्याने शहरात जाणवतोय.
हा, मग ती लवकर काम करायला हवं जरा पटापट, असं रात्र रात्रभर लाईट नसते.
ओके,
फोन केला तरी त्यांचा फोन लागत नाही, नाही तर ते उचलत नाही.
नक्कीच
उचलत नाही.
नक्कीच हा विजेचा प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत जरी येत नसला तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन
हवा वगैरे सुटली की लाईट जाते, रेग्युलर लाईट जाते, हवा वगैरे आली की गेली लाईट.
हा बरोबर. तर हा एक प्रश्न देखील भुसावळकरांना प्रामुख्याने जाणवतो आहे. आपण इतरही बांधव आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी लीलाधर भोळे.
भोळे साहेब, शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडनं अशा आपल्या कोणत्या अपेक्षा आहे ज्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे?
पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे सगळ्यात जास्त.
पाण्याचा प्रामुख्याने प्रॉब्लेम आहे.
दहा दिवसांनी येतं, कमीत कमी दोन तीन दिवसाआड तरी यायला पाहिजे.
साधारण तीन दिवसाआड तरी पाणी आलं पाहिजे असा.
तीन दिवसात तरी पाणी पाहिजे.
पाणी पुरवठा शुद्ध होतो का? पुरवठा जो होतो पण तो नियमित शुद्ध आहे का?
म्हणजे पाणी आहे ना, शुद्धता आहे, पण तो काय ते वेळेवर येत नाही ना.
पावसाळ्यात हे होतं.
आता संध्याकाळी येतं, दुपारून येतं, कधी रात्री येतो, कधी दिवसा येतो. म्हणजे नियमित नाही पाणी येत वेळेवर
नियमित हे वेळेवरती नाही, एक निश्चित वेळेवरती पाणी पुरवठा या शहराला झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं.
झाला पाहिजे.
नक्कीच. दादा, आपण काय म्हणणार या समस्यांविषयी एकंदरीत?
हे फक्त पाण्याबद्दलच पाहिजे आपल्याला. आणि लाईट लाईट बी लागता लागता लाईट बी
वेळेवरती आहे म्हणजे विजेची समस्या म्हणा किंवा पसदिवाचे प्रश्न आहे, रोडाचे, हे तुमच्याकडे तुमच्या दृष्टीने बऱ्यापैकी सुटलेले आहे. फक्त पाण्याचा हा प्रश्न आजही कायम आहे.
कचरा बी कचरा बी ते काढून ठेवता आणि देतात नाही, काढतात नाही.
बरोबर.
पाण्याचा हा जो प्रश्न आहे, प्रत्येक नागरिकांच्या तोंडावर हा प्रश्न प्रामुख्याने आहे. पाण्याची समस्या सुटली पाहिजे असा आग्रह या नागरिकांनी घेतला आहे. अजून काही ताई आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया. ताई, आपला परिचय?
सारिका पाटील.
सारिका ताई, पाण्याचा प्रश्न जो प्रत्येकाच्या मुखी आहेच, पण याच्या व्यतिरिक्तही ना महिला म्हणून महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने किंवा महिलांच्या विकासाच्या दृष्टीने आगामी काळात पालिका प्रशासनाने काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
आता हे जे खांब्यावरती लाईटी आहे, लाइटिंग, ते लाईट लागत नाही, दिवसा लागतात, रात्री लागत नाही.
नाही, हा तर आहे तर नागरिक, पण महिलाच्या महिलांच्या विकासासाठी प्रशासनाने बऱ्याचशा योजना असतात ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून राबवल्या जातात, तर त्या कशा पद्धतीने राबवल्या गेल्या पाहिजे, त्याचा लाभ आपल्याला नागरिकांना किंवा महिलांना कसा मिळेल या दृष्टीने आपल्या काय अपेक्षा असणार?
आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. हा, आमच्यापर्यंत
म्हणजे महिलांच्या निगडीत ज्या योजना आहे त्या प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे असं आपल्याला एकंदरीत म्हणायचं आहे.
प्रत्येकापर्यंत गेल्या पाहिजे. हा हा प्रत्येक ते कसं पोहोचत नाही, एखादा जण सांगतो तो दोन तीन बस असं, बाकी म्हणजे यांचाही तोच फायदा घेतो, बाकीच्या गरीब
बरोबर. म्हणजे महिलांच्या ज्या योजना आहे महिला सशक्तीकरणाच्या, तर त्या योजना प्रत्येक महिलापर्यंत पोहोचली पाहिजे अशी देखील अपेक्षा येथील स्थानिक माता भगिनींची आहे. अजून आपल्याला काही बोलायचं आहे? शहर विकासाच्या दृष्टीने काय केलं पाहिजे?
विकासच व्हायला पाहिजे पाण्याचा अन्नाचा काही.
विकास झाला पाहिजे. विकास म्हणजे नेमकं आपण कसं विकासाकडे कसं कसं बघता, नेमकं काय विकास अपेक्षित आहे तुम्हाला?
पाण्याची स्वच्छता, पाणी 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 पावसाळ्यात खूप घाण पाणी येतं, गढूळ पाणी, एकदम पाणी असतं स्वच्छ.
पाणी हे स्वच्छ आणि नियमित यायला पाहिजे.
हा, नियमित यायला पाहिजे पाण्याचं.
ते आपल्याला काय वाटतं? पाण्याचा प्रश्न.
दुसरा काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
दुसरा, एकंदरीत या शहराच्या दृष्टीने पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट आहे. नाशिक, हा ताई थोडं बोलू इच्छित आहे.
इकडे एवढ्या वस्तीचा भाग आहे आणि मेन स्पॉट वरतीच तिथे लाईट नसतं आणि टवाळखोर लोक बसलेले असतात.
ओके ओके
म्हणजे महिला तिथून रात्री नऊ वाजेनंतर आठ वाजेनंतर इथपर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे लाईट लावते नगरपालिका पण ते फोडतात, ते लोक फोडून टाकतात.
ओके, म्हणजे प्रशासन काम करतं पण काही टवाळकी करू लोक लाईट फोडून टाकतायत.
थोडे दोन हा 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 म्हणजे इकडे सर्व एवढा वस्तीचा भाग आहे, मुली बाहेर जाऊ शकत नाही, ट्युशन वरून आठ वाजेनंतर यायला त्यांना भीती वाटते, तिथे लोक बसलेले राहतात, ड्रिंक वगैरे करत राहतात.
ओके, असाही प्रश्न आहे. बरोबर.
एवढा सुशिक्षित एरिया इकडे.
एकंदरीत प्रशासनाने विकास कामासोबतच महिला सुरक्षिततेचे जे काही विषय आहेत, महिला सशक्तीकरणासह महिला सुरक्षा याकडे विशेषतः लक्ष दिलं पाहिजे. काही परिसरात पथदिवे बंद आहे, ज्यामुळे टवाळखोर लोकांना या बंद पथदिव्यामुळे फार फावतं, तर या समस्येकडेही प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं असं या माता भगिनींच्या अपेक्षा आहे. एकंदरीत पाणी, रस्ते, पथदिवे हे जे प्रश्न आहे एक वेळोवेळी निर्माण होणार आहे आणि ते सोडवले जाणार आहे, पण याच्यात सातत्य असले पाहिजे. हे प्रश्न गांभीर्याने लक्षात घेऊन ते सोडवले पाहिजे अशा रास्त अपेक्षा या नागरिकांच्या आहे. आणि येणाऱ्या काळात या निवडणुकीनंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष असो, प्रभागातील सदस्य असो, हे या नागरिकांच्या समस्या कशा प्रकारे सोडवतात की त्यांच्या मताचा ज्या नागरिकांनी त्यांनी निवडून दिले या त्या निवडून दिल्याबद्दल नागरिकांच्या समस्या त्या कशा प्रकारे सोडवतात हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार मावशी, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
सुमन डाके.
सुमन डाके. मावशी, या शहरात किंवा या परिसरात एकूण जे नवर आता नवनियुक्त जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक जे निवडून आहेत त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आणि काय विकास कामं झाली पाहिजे आपल्या प्रभागात?
आमच्याकडे रस्ते पण दुरुस्त करत नाही, पाण्याची टंचाई असते आणि बायांना बसायला बेंच पण नसता महिलांना, गैरसोय असते पूर्ण.
म्हणजे एकंदरीत म्हणजे नागरिक सुविधेच्या बाबतीत बराचसा वनवा या शहरात आपल्याला दिसतोय असं आपल्याला म्हणू शकतो. ओके, तर नमस्कार, आपलं नाव?
रमेश हरी पाटील.
पाटील साहेब, आगामी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भावी जे नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असेल यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आमच्या ही एकच आहे, गटारी वगैरे साफ बरोबर होत नाही,
नियमित स्वच्छता इथं होत नाही असं आपलं म्हणणं आहे.
आणि त्यात संडाशी जे आहे ते ते एकदम घाण राहतात.
ओके,
नाले संडाशी
म्हणजे नाले सफाई किंवा स्वच्छतेच्या बाबतीत शहरामध्ये प्रचंड या समस्या आहेत, त्या सुटल्या पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. नक्कीच. आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहे त्या रास्ता आहे, प्रत्येक नागरिकाच्या या मूलभूत सुविधा या मिळाला मिळाल्याच पाहिजे, त्यात काही हरकत नाही. नमस्कार दादा, आपलं नाव?
संतोष चौधरी.
संतोषजी. संतोषजी, शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या ज्या लोकप्रतिनिधींकडून
ह्या वार्डात आहे दादा, या वार्डात आठ आठ दिवस पाणी येत नाही.
ओके, कोणता हा वार्ड आहे?
विठ्ठल मंदिर वार्ड.
विठ्ठल मंदिर वार्ड.
आठ आठ दिवस पाणी येत नाही, आठ दिवसानंतर पाणी येतं, कोणी पाणी भरू शकत नाही.
म्हणजे एक
जास्त तर एक दीड तास दोन दिवस पाणी येतं, दोन तासात तो माणूस पाणी भरू शकत नाही. ऐकून घ्या. दुसरा विषय असा आहे, गटारीचं पाणी निघत नाही, नाल्यांचे कठाडी निघाले
निघालेले आहे.
हे कोणी लक्ष देत नाही आता.
पण स्थानिक लोकप्रतिनिधी या समस्याकडे लक्ष देत नाही असा आपला आरोप आहे.
लक्ष कोणी देत नाही.
तर मग काय अपेक्षा आहे येणाऱ्या?
अपेक्षा म्हणजे असं आहे की या लोकांची सुविधा पाहिजे, लोकांना सुविधाच मिळत नाही तर लोक काय करतील?
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत नागरी सुविधा या पूर्ण प्रकारे मिळाल्या पाहिजे आपल्या अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
बोला. अमोल रमेश महाजन.
अमोलजी, या शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडनं आपल्या काय अपेक्षा आहे आणि प्रामुख्याने शहरात कोणत्या समस्या भेडसावत आहे?
भाऊ, सगळ्यात बेसिक गोष्ट अशी आहे की बाबा पाणी आठ दहा पंधरा दिवसाने एकदा येते.
बरोबर, पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा होते शहरामध्ये,
आठ दिवसाने दहा दिवसाने, आणि ते पण तीन वाजता, तीन ते सहा टाइम असा आहे. म्हणजे लेडीज झोपीन, घरचे कामं करीन, काय करीन काय करीन, पाण्याचाच बेसिक प्रॉब्लेम आहे. आणि अमृत योजनेचं काम चालू आहे, ते इतके वर्ष झाले चालू आहे.
बरोबर.
म्हणजे मग तुम्ही काय करताय?
बरोबर, साहजिक प्रश्न आहे. गेल्या साधारण सात ते आठ वर्षापासून अमृत योजना या शहरासाठी मंजूर झाली आहे, कदाचित त्यापेक्षाही जास्त काळ कालावधी त्यावर गेला आहे, परंतु अद्यापही ही योजना कार्यान्वित झालेली नाही आहे. त्यामुळे पाण्याचा भीषण प्रश्न या भुसावळकरांना भेडसावत आहे.
आणि आम्ही सेंटरमध्ये राहता, आम्ही मेन गावाच्या सेंटरमध्ये राहता.
बरोबर,
सेंटरमध्ये राहिल्या म्हणजे कसं असतं, सेंटरमध्ये राहून आठ ते दहा दिवसाने पाणी येतो बा, आणि ते पण तीनला चारला आणि सात ते आठ वाजता म्हणजे सात वाजता नळ बंद होऊन जातात.
नळ बंद होऊन जातात.
म्हणजे मग लेडीज घरच्या झोपतील का पाणी भरतील, म्हणजे ना लेडीजची झोप होते ना काही होतं, म्हणजे त्रास सगळ्यांना आहे बुवा असं.
बरोबर. नक्कीच या सर्व चर्चेतून आपल्याला एक असं दिसून आलं आहे की शहरामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. प्रशासन जरी म्हणत असले की अमृत योजना कार्यान्वित होणार आहे लवकर, पण परंतु त्याला किती कालावधी लागेल या अद्यापही निश्चित नाही आहे आणि यामुळे पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस या भुसावळ शहरामध्ये बिकट होत चालला आहे.
खड्डे खोदून ठेवले, अमृत योजना झाली नाही अजून पर्यंत.
पण प्रशासन तर म्हणते की लवकरात लवकर ते कार्यान्वित होणार आहे.
पहिले आधी नव्याण्णव करोड, परत एकशे पंधरा करोड, मग हे पैसे गेले कुठं?
ओके,
हे त्यांना विचारा,
बरोबर. सत्ताधाऱ्यांना नागरिक प्रश्न विचारत आहे की तुम्ही इतक्या वर्षापासून अमृत योजनेचा जो ढिंडोरा पिटत आहात, पण ते प्रत्यक्षात कार्यान्वित कधी होईल, असा बेसिक हा बेसिक प्रश्न इथल्या भुसावळकरांचा आहे.
सावकारे साहेबांना विचारा.
काका, आपलं नाव काय?
योगेश चंद्रकांत जाधव.
जाधव साहेब, शहराच्या दृष्टीने आगामी निवडणुका झाल्यानंतर जे लोकप्रतिनिधी निवडून येतील त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहे?
आता पाण्याचा प्रश्न तर भीषण आहे, तो सर्वांनी सांगितलेला.
बरोबर आहे,
त्याच्यानंतर भुसावळ शहराला जो अतिक्रमणाचा विळखा घातलेला आहे त्याच्यावरही काहीतरी तोडगा निघाला पाहिजे.
बरोबर,
त्याच्यानंतर आता मी या शिवाजी कॉम्प्लेक्सचं एक दुकान म्हणजे दोन दुकान गाळेधारक आहे, पण आमच्या कॉम्प्लेक्सची जी मुत्री आहे ती मी आताही वरती जाऊन बघू शकता की त्याच्यात अक्षरशः तर म्हणजे माणसाला तरंगत जावं लागेल अशा प्रकारची दुर्गंधी आणि घाण पाणी अक्षरशः त्यात त्याला तुडवत जावं लागतं.
गाड्या परिस्थिती आहे. बरोबर
त्याच्यानंतर आपण जिथे उभं आहे हा रस्ता सुद्धा खरदड आहे, तुम्ही खाली एकदा फक्त नजर मारून बघू शकता.
बरोबर बरोबर.
आणि ठिकठिकाणी आहे, फक्त इलेक्शन आले की त्यावेळेला रस्त्याची कामं चालू होतात आणि इलेक्शन गेल्यानंतर मग जसं आहे तसंच.
म्हणजे हे जे आता जे काही सध्या शहरामध्ये विकास कामं चालू आहे ते निवडणुकीच्या तोंडावर चालू आहे असं आपलं म्हणणं आहे का?
शंभर टक्के निवडणुका तोंड असल्या की जे प्रकल्प आहे ते सुरू होतात आणि नंतर ते परत बासनात गुंडाळल्या जातात.
जसं की आपण सांगितलं की तुम्ही या शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये गाड्या धारक आहात, दोन गाड्या आपल्या आहे. एक व्यापारी म्हणून व्यापाराच्या दृष्टीने शहरात अजून काय बदल झाले पाहिजे?
हे बा अतिक्रमण, त्यानंतर रस्ते दुरुस्ती, लाईटांची समस्या भीषण आहे, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि याच्यावरती कोणीच म्हणजे गंभीरतेने बघत नाही, फक्त थातुरमातुर उत्तर दिलं जातं, बाकी काही नाही. आणि जनतेला होणारा त्रास रात्री बेरात्री लाईट बंद असतात काही ठिकाणी आणि विजेचाही लपंडाव चालू असतो.
बरोबर. येते पण
आणि आपण लाईनचाही काही फोन केला तर हे एम एस सी बी म्हणा किंवा जे असेल ते ते फोन सुद्धा प्रशासन उचलत नाही आणि त्याच्यावरती थातूर मातूर उत्तर देतात, इकडे हे डीपी गेली, हे झालं, ते झालं, बस, बाकी काही.
प्रशासन उचलत नाहीये, त्याच्यावरती काहीच नाही. पाण्यासह इथं अतिक्रमणाचा प्रश्नही गंभीर आहे, त्याचबरोबर रस्त्यांचा प्रश्न आहे, गटारींचा प्रश्न आहे आणि स्वच्छतेचा हा प्रश्न आहे. एकंदरीत भुसावळकरांच्या भावना आहे अतिशय तीव्र आहे. स्थानिक प्रश्न, मूलभूत प्रश्न आजही कायम आहे. या प्रश्नांवर ते लवकरात लवकर तोडगा निघावा अशी या सामान्य रास्त मागणी या भुसावळकरांची आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर लोकप्रतिनिधी या नागरिकांच्या मागण्या कशा पूर्ण करतात आता हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
ठेवले रस्त्यावर एक एक रस्ता तीन तीन वेळा बनवला आहे, खोदून खोदून एक एक रस्ता तीन तीन वेळा बनवला आहे पाणी पुरवठ्यासाठी.
बरोबर
मग तुम्ही पाणी पुरवठ्याचं काम काय केलं मला ते सांगा.
बरोबर. नक्कीच नक्कीच हे एकंदरीत प्रश्न लक्षात घेता येणाऱ्या निवडणुकीत कोणताही पक्ष विजयी हो, कोणताही पदाधिकारी प्रशासनाच्या नगराध्यक्ष पदावर ते बसो, परंतु भुसावळकरांचे हे जे बेसिक प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न आहे, या लवकरात लवकर हे प्रश्न सोडवले जावे हीच रास्त अपेक्षा या नागरिकांची आहे.